ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
काल उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी एका पत्रकाराने त्यांना मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याच्या पोस्टरवर बाळासाहेबांचा फोटो आहे त्याविषयी प्रश्न विचारला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा येत्या 30 तारखेला रविवारी गुढीपाडवा मेळावा आहे. दरवर्षी दादरच्या शिवाजी पार्क मैदानात या दिवशी मनसेची भव्य सभा होते. यंदा सुद्धा गुढीपाडवा मेळाव्याला राज ठाकरेंचं भाषण होणार आहे. राज ठाकरे भाषणात काय बोलतात, विरोधकांचा कसा समाचार घेतात याची उत्सुकता आहे. राज्यात औरंगजेबाची कबर, कुणाल कामरा, दिशा सालियान हे विषय गाजत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे या विषयावर काय बोलतात, त्यांची भूमिका काय असणार, मनसेची भविष्याची दिशा काय असेल ते राज ठाकरे त्यांच्या भाषणातून स्पष्ट होईल. याच मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याचं एक पोस्टर चर्चेचा विषय ठरलंय. दादर शिवाजी पार्क भागात मनसेनं गुढीपाडवा मेळाव्याचं एक पोस्टर लावलं आहे. त्यावर दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे. काल उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी एका पत्रकाराने त्यांना मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याच्या पोस्टरवर बाळासाहेबांचा फोटो आहे त्याविषयी प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वावाचून पर्याय नाही हेच त्यातून दिसून येतं. जर महाराष्ट्र जिंकायचा असेल तर बाळासाहेबांचा फोटो वापरावा लागेल. या गद्दारींनीही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरलाच पाहिजे, वापरला होता, त्याशिवाय काही पर्यायच उरलेला नाही, असा टोला उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना लगावला. आता मनसेकडून उद्धव ठाकरे यांच्या या टीकेला उत्तर देण्यात आलं आहे. माननीय बाळासाहेबांचा फोटो होर्डिंगवर लावणे हे पक्षाचं धोरण नाही. एखाद्या उत्साही कार्यकर्त्याची भावना असू शकते, पण श्री उद्धव ठाकरेंना माझा प्रश्न आहे की महापौर बंगला घशात घालायचा होता तेव्हा बाळासाहेब देशाचे, एरवी ते फक्त तुमचे वडील, असं आहे का? असा सवाल संदीप देशपांडे यांनी विचारला आहे.